शहरात गणेशोत्सवा निमित्त सुवर्णकार समाज मंडळाने यंदा खास उपक्रम राबवत सतरा किलो वजनाचा चांदीचा गणपती विराजमान केला आहे भव्य सजावटीत विराजमान झालेल्या या गणरायाच्या दर्शनासाठी शहरातील गणेश भक्तांची मोठी गर्दी उसळली मंडळाच्या वतीने पारंपरिक हलकडीच्या तालावर ढोल ताशांच्या गजरात भव्य मिर मेरु मिरवणूक मेरु काढण्यात आली होती भद्रकाली मंदिरात गणरायाची महाआरती करत गणेश उत्सवाला सुवर्णकार समाजाने सुरुवात केली आहे यावेळी या चांदीच्या गणपतीची येवला शहरातून मिरवणूक काढण्यात येत असताना सुवर्णकार समाजाच्या सर्व परिवाराने ठिकठिकाणी या गणरायाचे पूजन केले आज सोनकार युवक मंडळाचा सतरा किलोची मूर्ती येवल्या तालुक्यातली सर्वात मोठी मूर्ती ताज याचा प्राण प्रतिष्ठा भद्रकाली मंदिरात करत आहे पाच वर्षे पाच ते सात वर्षापासून ही मूर्ती आम्ही चांदी साचवली प्रत्येक दुकानदारांनी कोणी पाच ग्रॅम कोणी दहा ग्रॅम कोणी शंभर ग्रॅम एक किलो अशी चांदी देऊन आज आज सतरा किलोची मूर्ती तयार झालेली आहे आणि तालुक्यात सर्वात मोठा चांदीचा गणपती आज सर्व बाजारातून मेन रोड काळा मारुती इथून काढून आज भद्रकाली माता मंदिरात संपन्न होत आहे भद्रकाली माता मंदिरात त्याची प्राणप्रतिष्ठा करत आहे